मोडनिंबच्या रेल्वे स्थानकावरून सुपरफास्ट जातात 'नाॅनस्टाॅप', स्टाॅप देण्याची मागणी. मोडनिंबच्या रेल्वेस्थानकावरून पॅसेंजर आणि सुपरफास्ट रेल्वे धावतात. पॅसेंजर सोडता सुपरफास्ट आणि फास्ट रेल्वे एकही थांबत नसल्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, मजूर, महिला यांची गैरसोय होत असून या धावणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळाल्यास गैरसोय दूर होणार आहे. मोडनिंब शहराची लोकसंख्या जवळपास 20,000च्या आसपास पोचली आहे. शिवाय मोडनिंबमध्ये मोठी आडत बाजार आहे. शिवाय मोडनिंबच्या आसपास खेड्यातील अनेक नागरिकांची वर्दळ असते. मोडनिंब रेल्वे स्टेशनवरून निजामाबाद, पंढरपूर, कुर्डवाडी मिरज, परळी सांगली या पॅसेंजर धावतात, त्यांना थांबा आहे. पण याशिवाय कलबुर्गी कोल्हापूर, नागपूर कोल्हापूर, धनबाद कोल्हापूर, दादर सातारा या रेल्वे गाड्या अप अँड डाऊन करतात. मात्र या गाड्यांना मोडनिंब रेल्वे स्थानकात थांबा नाही. लॉकडाऊनपूर्वी कलबुर्गी कोल्हापूर या गाडीला थांबा होता. त्यावेळी विद्यार्थी शिक्षणासाठी, व्यावसायिक व्यवसायासाठी तर शेतकरी पंढरपूरच्या मार्केटला जात होते, तर भाविक भक्त कोल्हापूर येथे देवी आणि ज्योतिबाच्या दर्शनाला जात होते. मात्र दररोज धावणाऱ्या या गाडीला लॉकडाऊन नंतर थांबा रद्द करण्यात आल्यामुळे आता या सर्वांची गैरसोय होत आहे. कलबुर्गी ते कोल्हापूर या गाडीला मार्गावरील छोट्या छोट्या गावांना देखील थांबा देण्यात आला आहे. मात्र कलेक्शन भरपूर होत असताना देखील मोडनिंबचा थांबा रद्द करण्यात आला. पूर्वी याच गाडीचे दर कमी होते, मात्र आता दर वाढल्याने कलेक्शनमध्ये वाढ होऊ शकते. तरीही या ठिकाणी थांबा नाही. बाकी पॅसेंजर गाड्या सोडल्या तर या फास्ट गाड्या थांबत नाहीत. त्यामुळे मोडनिंबसह इतर 10 ते 15 खेड्यातील नागरिकांची गैरसोय होत आहे. मोडनिंबच्या रेल्वे स्थानकात 22155 कलबुर्गी कोल्हापूर, 11403 नागपूर कोल्हापूर, 11045 धनबाद कोल्हापूर, 11027 दादर सातारा या अप अँड डाऊन गाड्यांना थांबा मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधींना याबाबत पाठपुरावा करावा अशी मागणी मोडनिंबसह परिसरातील नागरिकांनी आणि प्रवाशांनी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.